NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
सध्या विधानसभेचे वारे वाहू लागले आहे. त्याच अनुषंगाने अहमदनगर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहर जिल्हा अध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी देखील शहरामध्ये विधानसभेच्या अनुषंगाने जोरदार तयारी सुरू केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये अनेक युवकांचा पक्षप्रवेश माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांच्या मार्गदर्शक नेतृत्वाखाली झाला. शांत, संयमी, निर्भीड नेतृत्व असलेले राष्ट्रवादीचे शहर जिल्हा अध्यक्ष अभिषेक कळमकर हे नेहमी समाजकार्यामध्ये भाग घेत असतात. तसेच तरुण तरुणींच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेत असतात. त्यांच्या कामाची ऊर्जा घेऊन काल शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अनेक तरुणांनी पक्षप्रवेश केला. येणाऱ्या काळामध्ये अहमदनगर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा आमदार होईल असे यावेळी या तरुणांनी सांगितले. अमजद शेख, सनी बोरगे, सागर भिल, चेतन पवार, किशोर पवार, सचिन शेलार, योगेश वाघमारे, अफसर शेख, युवक शहर सदस्य मयूर सुनील भिंगारदिवे, युवक शहर जिल्हा उपाध्यक्ष युवक शहर जिल्हा उपाध्यक्ष अल्फरान कुरेशी, युवक शहर उपाध्यक्ष सुहास पॉलस पवार उर्फ विक्की भाऊ, युवक शहर जिल्हा सरचिटणीस अशोक कोरे, शहर उपाध्यक्ष अनुष धीवर, युवक शहर चिटणीस पंकज अशोक साबळे, युवक शहर सदस्य सुशांत प्रेमचंद सोनवणे, युवक शहर सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रवादी युवक काँग्रेस तसेच रोहन शेलार, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अहमदनगर अहिल्यानगर शहर जिल्हाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली या युवकांनी पक्षप्रवेश केला.
आज या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस युवक शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकारिणी या ठिकाणी आम्ही आज केलेली आहे. आमचे युवक प्रचंड अहमदनगर शहरामध्ये आज शहर जिल्हा अध्यक्ष अभिषेक कळमकर साहेब यांच्या नेतृत्वात आणि तसेच आमचे ज्येष्ठ माजी आमदार दादाभाऊ कळमकर साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही काम करण्याचा निश्चय ठाम केलेला आहे. आणि अहमदनगर शहरामध्ये आज युवकांची प्रसार म्हणजे खूप मोठ्या प्रमाणाने आज आम्हाला या ठिकाणी येऊन भेटत आहेत. मी एक शहराध्यक्ष या नात्याने, युवक शहराध्यक्ष या नात्याने आज या ठिकाणी मी काही कार्यकारिणी केलेली आहे. बऱ्याच संख्येने युवक सगळे उपस्थित आहेत आणि सगळ्यांचा आम्हाला भरघोसून पाठिंबा या ठिकाणी मिळत आहे आणि नवीन नवीन कार्यकर्तेही आम्हाला जॉईंट होत आहेत. आज आम्ही अहमदनगर शहरामध्ये एक नवीन युवकांच्या सगळ्या ह्यांनी एक नवीन अहमदनगर शहराचं जे गेल्या दहा वर्षामध्ये जे नुकसान झालेलं आहे शहरामधलं, आज आमच्या सगळ्या बेरोजगारीचे प्रश्नांचं जे हे झालेले प्रॉब्लेम्स निर्माण झालेले आहेत काही, तर ह्याचा आम्ही या सगळ्या युवकांनी एक ठाम निश्चय केलेला आहे की या पक्ष आमच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही एक सगळ्यांनी एक जोमाने काम करून आज आम्ही महाविकास आघाडीचं या ठिकाणी सत्ता आणण्याचा प्रयत्न करू आणि नवीन सर्व आमचे जे पदाधिकारी आहेत कार्यकारिणीतले, यांना सर्वांना मी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाखाली आम्ही काम करत असताना अ, कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अ, अभिषेक कळमकर साहेब, दादाभाऊ कळमकर साहेब यांच्या माध्यमातून आम्ही जे युवक अ, जे घडत आहोत, येणाऱ्या आमदार आमदारकीसाठी आम्ही जे प्रयत्न करत आहोत, आम्ही सर्व ताकद हे दाखवून देऊ यावेळेस आणि आम्ही आमच्या आमदार घडवून आणू.